पेनाची नीब या चिन्हासमोरील बटन दाबून संभाजीराजेंच्या स्वराज्य पक्षाला विजयी करा.
Chandrapur vidhansabha मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार किशोर भाऊ जोरगेवार आपल्यासोबत आहेत. भाऊ, स्वागत आहे तुमचं मुंबई तकवरती. काय सांगाल, प्रचाराला आता काहीच दिवस शिल्लक आहेत, कसा सुरू आहे प्रचार आणि काय महत्त्वाचे मुद्दे आहेत जे घेऊन तुम्ही आता सध्या जनतेसमोर जात आहात?
हे खरं आहे की आता निवडणूक ही अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे आणि साधारणतः अंतिम टप्प्यामध्ये येत असताना चित्र स्पष्ट झालेलं आहे. प्रचारामध्ये मुद्दा हाच आहे की मागच्या पाच वर्षामध्ये केलेली कामे आणि पुढच्या पाच वर्षामध्ये करावयाची कामे, अनेक कामे मागच्या पाच वर्षामध्ये करता आली, ज्यामध्ये महाकाली मंदिरासाठी आपण दोनशे पन्नास कोटी रुपये मंजूर केले. आपल्याला या ठिकाणी दीक्षाभूमी आहे, नागपूरच्या दीक्षाभूमीचा विकास झाला, chandrapur च्या दीक्षाभूमीचा विकास झाला नव्हता. अडुसष्ट वर्षात पहिल्यांदा शंभर कोटी रुपयात त्या ठिकाणी मंजूर झाले आणि त्याच्या कामालाही सुरुवात त्या ठिकाणी झालेली आहे. एवढंच नव्हे तर हा chandrapur वाघांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. सव्वा दोन लाख पर्यटक ताडोबाला आले, ते ताडोबातून परत जातात, परंतु त्याचा फायदा मात्र chandrapur ला सिटीला होत नाही, विधानसभेला होत नाही. म्हणून आपण या ठिकाणी एक टायगर सफारी निर्माण करतोय. चारशे एकर जागेवर जागा ती टायगर सफारी असणार, दोनशे सत्तेचाळीस कोटी रुपये त्याला मंजूर सुद्धा झालेले आहे. एवढंच नव्हे तर आपण पाण्याचा सेकंड सोर्स धानोरा बॅरेज आपण निर्माण करतोय. साडेसहाशे कोटी रुपयाचा धानोरा बॅरेजला निर्मी मंजुरी मिळालेली आहे. या ठिकाणी अकरा अभ्यासिका आपण करतोय. ठिकठिकाणी गरिबांचे विद्यार्थी शिकावे याकरता सुद्धा आपण अभ्यासिका करतोय. सोबतच या ठिकाणी आपण मुलींना दोन हजार सायकल दिलेल्या, दोन हजार वाटप झाल्या, दोन हजार मंजूर करून ठेवल्या आणि पुढच्या काळामध्ये पुन्हा सहा हजार म्हणजे अशा दहा हजार सायकलींचं शाळेत जाणाऱ्या मुलींना आपण देतो आहे. हे सगळं आणखी या रस्ते आहेत, विकास सभागृह आहेत, बाकी बाकीच्या गोष्टी आहेत, ह्या सगळ्या आपण केलेली कामं आहेत. पुढच्या पाच वर्षामध्ये जी करावयाची कामे आहे <clears throat> त्याच्यामध्ये एक फ्लायओव्हर, एक chandrapur चा एक मोठा प्रश्न आहे की याला एक फ्लायओव्हर पाहिजे, आउटर आउटर रिंग रोड पाहिजे. तर तो आउटर रिंग रोड करता एक जागा नव्हती, एक आपण जनता कॉलेजपासून बंगाली कॅम्पपर्यंत हा एक फ्लायओव्हर करतो आहे. कालच गडकरी साहेबांनी त्याचं त्याला मंजुरी दिली, त्यांनी सांगितलं की पुढच्या काळामध्ये हा फ्लायओव्हर आपण करून देऊ. सोबतच आउटर रिंग रोड करणार. chandrapur मध्ये पाणी पूर खूप येतं, त्यामुळे मुळे फ्लड प्रोटेक्शन वॉल बांधण्याचा सुद्धा आपला या ठिकाणी संकल्प आहे. नवीन chandrapur ला विकसित करायचा आहे, नवीन स्टेडियम आपण त्या ठिकाणी बांधतो आहे, व्यापार संकुल गरिबांच्या करता ती करायची आहे. आणि एकंदरच इथे एक मोठा प्रश्न आहे की जा दोन तीन पिढ्यांपासून लोक या रेव्हेन्यूच्या जागेवर राहतात, पण त्यांना पट्टे मिळाले नाही आहे. तर त्याही कामामध्ये लक्ष घालत ना ते आपली भूमिका आहे.
गरिबांना दहा हजार घरे नवीन chandrapur मध्ये मिळावी यासाठी आपण ते एक रोज पुढच्या काळामध्ये योजना या ठिकाणी येणार आहे. या सगळे कामं पुढच्या काळामध्ये आपण करणार आहे. विजन तयार आहे, काय करायचं आहे नेमकं ही आपली भूमिका स्पष्ट आहे.
हो, मागच्या वेळेस देखून दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत तुम्ही अपक्ष निवडणूक लढवली होती आणि एक ऐतिहासिक विजय तुम्ही मिळवला होता. यावेळेस मात्र कमळ या चिन्हावर तुम्ही लढत आहात, तर काय मोठा फरक यावेळेस जाण तुम्हाला वाटतो?
मागच्या वेळेस मी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली, मोठं मताधिक्य मिळालं, विक्रमी मतांनी निवडून आलो, तरी पक्ष सोबत हवा असतो. आता मला हा विश्वास आत्मविश्वास याकरता आहे, माझ्यासोबत भारतीय जनता पार्टीसारखा मोठा पक्ष आहे, त्याचे कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी सोबत असल्यामुळे आपली विकासाची कामं हे आपण मोठ्या प्रमाणामध्ये करू शकतो. एवढंच नव्हे तर आज अमितभाईंना सुद्धा सांगितलं की इथे सहकार क्षेत्र वाढावं, इथे ज्या एक आर्मी ट्रेनिंग सेंटर सुद्धा या ठिकाणी आपण निर्माण करावं, ही सुद्धा आम्ही त्यांना मागणी केलेली आहे. आणि इथलं जे पर्यटन आहे हे पर्यटन वाढण्यासाठी सुद्धा आपण या ठिकाणी त्यांना एक पर्यटन टुरिस्ट सर्किट या ठिकाणी निर्माण व्हावं यासाठी आपण आपले प्रयत्न असणार आहे. पण या सर्व गोष्टींकरता पक्ष आवश्यक असतो आणि भारतीय जनता पार्टीचा मी आभारी आहे की त्यांनी मला या ठिकाणी उमेदवारी दिली.
हो, प्रतिस्पर्धी म्हणून काँग्रेस तर समोर आहेच, पण भाजपमधून बंडखोरी करून ब्रिजभूषण पाझार हे सुद्धा सोबत आहे निवडणुकीत, तर काय वाटतं याचा कुठेतरी फटका बसेल असं वाटतं का?
हे बघा, मी प्रतिस्पर्धी, मी स्वतःचा प्रतिस्पर्धी स्वतःलाच मानतो. माझ्यासमोर एक आव्हान आहे, मागच्या वेळेचं मताधिक्य हे कायम ठेवणं हेच माझ्या पुढचं आव्हान आहे. त्याच्यामुळं लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे, प्रत्येकाला निवडणुका लढवायच्या असतात. आमच्याही असा प्रसंग आला होता, पण आम्ही दोन हजार नऊमध्ये त्यावेळेस मी आणि राजेश म्हणून आम्ही कोणताही विचार न करता पक्षांनी दिलेला उमेदवार ज्याला पाहिलंही नव्हतं आम्ही नागपूरच्या उमेदवाराला आम्ही निवडून दिलं होतं. त्याच्यामुळं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, परंतु पक्षाचा त्यावेळेस जो आदेश होता तो आम्ही पालन केलेला आहे. यावेळेस मी विजयी होणार आहे, फक्त मताधिक्य जे जुनं होतं त्याचंच तेवढंच राहावं हीच माझी chandrapur च्या जनतेला विनंती असणार आहे.
मग एक महत्त्वाचा प्रश्न होता, कारण विरोधक मुद्दा घेऊन मुद्दा उचलत आहे की मागच्या वेळेस तुम्ही जे निवडणुकीत आश्वासन दिलं होतं दोनशे युनिट वीज मुफ्त द्याल, तो आता प्रश्न जो आहे विरोधक त्याचा मुद्दा बनवत आहेत आणि अनेक याला घेऊन ते तुमचा तुमच्या विरोधात ते प्रचार करत आहात, तर याला घेऊन तुम्हाला काय वाटतं की जनतेमध्ये कुठेतरी संभ्रम निर्माण होईल का?
हे बघा की जे समजदार लोक आहे ते ही गोष्ट समजू शकतात की त्या दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या सभागृहामध्ये मी एकटा माणूस आहे, अपक्ष आहे, आणि सातत्याने मी ती मागणी मा मागत आलो आहे. जेवढे अधिवेशनं झाले त्या प्रत्येक अधिवेशनामध्ये मागणी, मुख्यमंत्र्यांकडे मी त्याचा पाठपुरावा केला, संबंधित ऊर्जा मंत्र्यांकडे गेले, एवढंच नव्हे तर वेळोवेळी आंदोलने केले. तीन हजार मोटरसायकलचा chandrapur ते नागपूर हा मोर्चा सुद्धा काढला. ती मागणी आहे ती सातत्याने आपली कायम राहणार आहे, कारण की तो आमचा अधिकार आहे.
कारण की प्रदूषण आम्ही सहन करतो, आम्हाला वीज मिळाली पाहिजे. परंतु निश्चितपणे हे देत असताना हा धोरणात्मक निर्णय आहे. सरकारला याच्यासाठी मोठा विचार करावा लागतो. एम ई आर सी जी आहे ती मंजुरी देते, त्याच्याशिवाय यांना सरकारला काही लागू करता येत नाही. याच्यावर तर म्हणून आता एवढंच कशाला, त्यावेळेचे ऊर्जामंत्री नितीनजी राऊत यांनी सुद्धा म्हटलं होतं मग शंभर युनिट आम्ही फ्री देऊ, तेही देऊ शकले नाही. शेवटी कायद्याचं आहे आणि मला विश्वास आहे की आज नाही उद्या होईलच होईल. कारण की आता पहिले मी अपक्ष होतो, आता पक्ष माझ्यासोबत आहे आणि पक्षाला सुद्धा मी ही भूमिका मांडून पक्षाला पटवून देईल की आपल्याला <clears throat> जे वीज उत्पादक जिल्हे आहेत त्या वीज उत्पादक जिल्ह्यांना दोनशे युनिट वीज मोफत दिलीच पाहिजे, जेणेकरून त्यांचं एक कॉम्पेन्सेशन होईल. ते जे प्रदूषण सहन करतात, त्रास सहन करतात, याचा एक कॉम्पेन्सेशन दिल्यासारखं होईल. ही आमची मागणी कायम राहणार, याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणारच आहोत.
बिलकुल दोनशे युनिट वीज मुफ्त मिळण्याची ही जी मागणी आहे कायम राहणार आहे आणि याच्यासाठी ते नेहमीच प्रयत्न करत राहणार आहे अशी भावना या ठिकाणी त्यांनी व्यक्त केली आहे आणि विकासाच्या कामावर ते या ठिकाणी नक्कीच निवडून येतील अशी त्यांनी या ठिकाणी आपली भावना व्यक्त केली आहे. विकास राजूरकर, chandrapur, Mumbai Tak.